शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं E V M हटाव व देश बचाव यासाठी मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना संपर्क प्रमुख आदरणीय अनिल कोकीळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही मोटरसायकल रॅली करमाळा शहरातील सर्व प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत आणि सर्व महापुरुषांना अभिवादन करत या ठिकाणी पोहोचलेले आहे. साहेब, गेल्या चार ते पाच दिवसामध्ये या रॅलीचं आम्ही नियोजन केलं आणि नियोजन केल्यानंतर ग्रामीण भागातील ज्या सर्वसामान्य शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकापर्यंत या E V M बाबत आम्ही पोहोचलो, त्यावेळेला सर्वसामान्य जनतेतून एक प्रकारचा संताप त्या ठिकाणी व्यक्त होत होता की आज जर बघितलं तर संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध संतापाची लाट आहे. सर्व पक्ष फोडून सुद्धा त्यांना विजयाची खात्री वाटत नसल्याने काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक नेते ईडीच्या धाकाने फोडून रोज ते आपल्या पक्षात नेत आहेत, तरी सुद्धा त्यांना विजयाची शाश्वती नाही. एवढे सगळे चॅनल आहेत, या सर्व चॅनलचे सर्वे त्यांच्या विरोधात आहेत. लोकसभेमध्ये त्यांना या ठिकाणी पराभवाची पूर्ण भीती दिसत आहे, तरी सुद्धा आपकी बार चारशे पार असं ते गर्वाने आणि इतके विश्वासाने कसे सांगू शकतात, तर ते फक्त E V M मशीनच्या आधारावर सांगू शकतात. हे सर्वसामान्य जनतेला सुद्धा या ठिकाणी कळलेलं आहे. म्हणून सर्व आपण बघतोय या देशभरातील तज्ज्ञ वकील असतील, इंजिनियर असतील किंवा शिक्षण क्षेत्रातली सुद्धा तज्ज्ञ मंडळी या E V M ला विरोध करत आहेत. म्हणून आपण सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं E V M मशीनला विरोध करण्यासाठी आज प्राथमिक या ठिकाणी मोटरसायकल रॅली काढली आणि त्यांना आपण या ठिकाणी विरोध केला आणि लोकसभा निवडणुकीच्या अगोदर या E V M machine हटवा, अन्यथा संपूर्ण देशभरात, संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन केले जाईल असा या ठिकाणी आपण इशारा देण्यासाठी या रॅलीच्या वतीनं आज तहसील कचेरीपर्यंत पोहोचलो आहोत. तो अनुदानाची फुटकी कवडी सुद्धा शेतकऱ्यांना या सरकारने दिलेली नाही आणि सरकार मोठ्या मोठ्या एसटींवर, बसवर जाहिराती करतंय की गतिमान सरकार, पारदर्शक कारभार, परंतु खरंच सर्वसामान्य शेतकऱ्याला जर विचारलं की हे सरकार गतिमान आहे का, जर सरकारचा कारभार गतिमान असेल तर चार चार वर्षापासून, दोन दोन वर्षापासून ह्या कोट्यवधी रुपयाच्या शेतकऱ्यांच्या रकमा तुम्ही आज अद्यापर्यंत शेतकऱ्याला दिलेला नाही. म्हणून हे सुद्धा प्रश्न आम्ही या रॅलीच्या माध्यमातून महसूल विभागापुढे मांडत आहोत.
E V M हटाव या विषयावर संपूर्ण भारतभर आंदोलन होत आहेत, परंतु कुठल्याही चॅनलला या आंदोलनाचा या ठिकाणी प्रसारित केलं केलं जात नाही.
याला सर्व केंद्र सरकार पुरस्कृत असलेलं हे निवडणूक आयोग जबाबदार आहे. अशा पद्धतीचं वातावरण या संपूर्ण भारत देशामध्ये आहे. आणि म्हणून <coughs> शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या करमाळा शहरामध्ये ईव्हीएम हटाव आणि देश बचाव बचाव अशा पद्धतीचं या ठिकाणी रॅलीचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. हे करत असताना त्याचबरोबर विविध प्रश्न देखील आमच्या शंभूराजांनी या ठिकाणी मांडलेले आहे. हे घोषणाबाज सरकार केवळ घोषणा करतंय, प्रत्यक्षात अंमलबजावणी कुठल्याही पद्धतीची होत नाही, याचा देखील या निमित्तानं आम्ही जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीवर या ईव्हीएम मार्फत मतदान न होता पूर्वीप्रमाणेच जे आपल्या चिठ्ठ्या बॅलेट पेपरवर या ठिकाणी मतदान व्हावं अशा पद्धतीची आग्रही मागणी आम्ही प्रशासनाला, निवडणूक आयोगाला करत आहोत. आणि या निमित्तानं एवढीच मागणी करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या दडपशाहीला, या त्यांना जर आळा घालायचा असेल तर पहिल्यांदा ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा होत आहे, त्या घोटाळ्याबाज सरकारला हद्दपार करायचा असेल तर बॅलेट पेपर घेणं जरूर आहे. आणि त्यासाठी मी येथे पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं भारत देशावरती जे हुकुमशाही जे चालू आहे, गोदी मीडियाच्या माध्यमातून असून किंवा ईडी सीबीआय याच्या धाडी आतापर्यंत साहेब फक्त विरोधी पक्षावरतीच पडते. आपल्या नेते मंडळींना याचा धाक दाखवून त्यांच्या पक्षामध्ये गेल्यानंतर वॉशिंग मशीन मध्ये जसं हे होतं साहेब, तसं आपल्या जे आपले निष्ठावंत असतील त्यांच्यावरती दाब टाकून या सर्व तपास यंत्रणेचा दाब टाकून आपल्या नेते मंडळींना हे करते. परंतु करमाळा शहरामधील सुज्ञ नागरिक आहेत, आदरणीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिवसेना तुम्हाला सांगतो करमाळा तालुक्यामध्ये आहे. महाविकास आघाडीचे अत्यंत चांगलं वातावरण या तालुक्यामध्ये आहे, परंतु हे ईव्हीएम मशीनने घोटाळा शंभर टक्के होणार आहे. या आम्ही शासनाला सांगू इच्छितो की ईव्हीएम मशीन जर तुम्ही नाही हटवली तर येणाऱ्या काळामध्ये जेवढे जेवढे तुमचे आंदोलन असतील तेवढ्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहील असे मी जाहीर करतो. माझे दोन शब्द.
अशी बहुजन साथियों, त्या ईव्हीएम मशीनच्या विरोधात आम्ही कमीत कमी पंचवीस वर्षापासून लढत आहोत. त्याच्यासाठी आम्ही रिट पिटिशन पण दाखल केले, त्याच्यावर निकाल आले. ज्यावेळेस काँग्रेसच्या विरोधात बीजेपी लढत होतं त्यावेळेस एल के अडवाणी, स्वामी सुब्रमण्यम यांच्या याचिका आमच्या अगोदर हजर होत्या. पण जसजसं सत्तेची सत्तांतर होतं तसतसं ईव्हीएमच्या विरोधात कुणी जायचं आणि बाजूने कुणी जायचं या गोष्टी बदलत जातात. पण आम्ही अखंडपणे आमच्या याच्यावर निकाल पण आलेला आहे. ते बॅलेट पेपर लागला, व्हीव्हीपॅट आपण ज्याला म्हणतो, तर तेवढं करूनही त्याच्यामध्ये दहा पाच सेकंदाचा अंधार पडतो. आम्ही बारकाईने अभ्यास करतो त्या गोष्टीचा. आमच्या इंजिनियर्स टीम हजार वेळा ते प्रूव्ह करतात, पण सत्तेपुढे शानपण चालत नाही. अशी जी परिस्थिती आहे, तर आमची आता शिवसेनेबरोबर मैत्री झालेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर वरूनच अलायन्स होत आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही मागून घेतलं की बाबा आपलं असं वरती आठ दहा दिवस झालं चाललेलं आहे, आम्ही शिवसेनेला सपोर्ट करू इच्छितो स्थानिक लेवलवर. आणि मला परवानगी मिळाल्यामुळं मी आज तुमच्याबरोबर फार मोठी तयारी न करता स्वतंत्रपणे इथं उभा आहे. थोडेफार कार्यकर्ते आहेत आमचे. तर आम्ही ही सत्याची लढाई लढतोय, कायद्याची लढतोय, संविधानाची लढतोय. म्हणजे ते पतिव्रतेचं व्रत म्हणतात त्या पद्धतीने चाललेलं आहे. आंबेडकर साहेबांशी कृतज्ञता व्यक्त करून, संविधानाबद्दल आदर व्यक्त करून आज इथं मला बोलवल्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो, थांबतो. जय मूल्यवाद.
ईव्हीएम मशीन हटवा, कारण प्रत्येक वर्षी ईव्हीएम मशीन आणतात आणि प्रत्येक ग्रामीणमध्ये तो मशीन मांडली जाते आणि एक जाणकार माणसं बोलवते दोघं तिघं आणि ते तर सांगतात ते थंब करा आणि ते मतदान कोणाला पडते ते बघा. आपण ती मशनी वरून तपासतात पण आतून नाही तपासत. मला एवढं सांगायचं, कारण पाच सहा वर्ष झालं आम्ही केममध्ये तेच करतो. मशनी आणायच्या, एक दोन तीन जाणकारी बोलवायचे, ते त्यांचेच लोक असतात आणि ती मशीन तपासायची आणि वरी सांगायची ती मशीन क्लिअर आहे. क्लिअर आहे ती त्यांच्या लोकांनी पाहिलेली असती, आपल्या लोकांनी पाहिलेली नसती. म्हणून मला एवढंच आवर्जून सांगायचं, उद्या जर तुमच्या ग्रामीणमध्ये कोण आला असेल ते मशीन, तर ती पहिली मशीनी फोडा, तरच आपल्याला कुठे न्याय मिळेल, नाही तर न्याय मिळणार नाही. आणि मी एवढंच आवर्जून सांगू शकते की यानंतरही दोन हजार चोवीस ला आणखी भगवा फडकवायचं, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचं स्वप्न पूर्ण करायचंय. जर त्यांचं स्वप्न पूर्ण झालं तर कुठे शेतकऱ्याला न्याय मिळू शकतो, एवढं मी सांगू शकते. आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या तहसील कचेरीवर आणून पोहोचवण्याचं काम बाईकच्या माध्यमातून आज केलं गेलं. सगळ्यांचा मी आभार मानतो, कारण तुम्ही सगळेजण आलात, विश्वास ठेवून आलात, पण हा विश्वास आपल्याला लोकसभेमध्ये आणि हा विश्वास आपल्याला विधानसभेमध्ये दाखवायचा आहे. कारण एकशे चौऱ्याण्णव देशापैकी साहेब, एकशे चौऱ्याण्णव देशापैकी एकशे वीस देशांनी हे ईव्हीएम नाकारलेलं आहे. ते नको म्हणून सांगितलं, त्यांनी बंद केलं आणि बॅलेट पेपरवर निवडणुका चालू केल्या. अहो, चंद्रावर गेलेलं यान तुम्ही रिमोट कंट्रोलनी इथून हे करता, बँकेतले रेकॉर्ड तुमचे हॅक होतो, आमचा मोबाईल हॅक होतो, आमचा टीव्ही हॅक होतो, आणि ईव्हीएमच कसं काय हॅक होत नाही? याला काय म्हणजे बाकी सगळे विरोधात गेले, अखंड देश विरोधात गेला, फक्त भाजप ह्याला चिटकून बसलं. पोपटाचा जसा जीव पिंजऱ्यात गुंतलेला असतो ना, तसा यांचा जीव त्या पिंजऱ्यामध्ये गुंतलेला आहे. आणि म्हणून मला म्हणायचंय, शासनाला सुद्धा विनंती करायची की प्रशासनानं हे कुठेतरी आमचं विचारात घेतलं जावं आणि ज्या मतदारांचाच विश्वास राहिलेला नाही, ज्या मतदाराचा त्यांच्यावर विश्वास राहिला नाही, ईव्हीएमवर विश्वास राहिला नाही, ते ईव्हीएम हटवलं पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे. ह्या म्हणण्यासाठी ही म्हणणं आम्ही तहसीलदारला सांगायचं आहे आणि तहसीलदार साहेबांनी इलेक्शन कमिशनला हे कळवायचे. यासाठी माननीय कुकडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा बाईक मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे.
ईव्हीएम हटाव या विषयाला धरून एक तरुण वर्ग इथे उठाव करतायत आणि बाईक रॅली काढायचं म्हणतायत. लोकशाहीची हत्या जिथे व्हायला चाललेली आहे त्या लोकशाहीची हत्या करणारी ईव्हीएम मशीन, त्याला विरोध करण्यासाठी आपण बाईक रॅली काढतोय. ते शिवसेना युवा सेनेच्या वतीने आज काढली गेली. सोलापूरच्या दौऱ्यावरच होतो, त्या त्यामुळे मला इथे येता आलं. आणि या रॅलीसाठी बहुजन क्रांती मोर्चाने सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे इथे पाठिंबा दिलाय. मला जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण अनेक संघटना, अनेक पक्ष या ईव्हीएम हटावसाठी आंदोलनं करतायत. आज सोलापूरमध्ये करमाळ्यामध्ये पहिल्यांदा हा हे आंदोलन होत आहे. सोलापूरमधलं हे छोटं आंदोलन असलं तरी महाराष्ट्रातली ठिणगी ठरेल असं मला वाटतं. आणि या करमाळ्याच्या आंदोलनाने बाकीचे बाकीच्या तालुक्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये याबाबत जनजागृती होईल. सगळीकडे चाललेल्या कोण करणार, सुरुवात कोण करणार, करमाळ्याने सुरुवात केली आणि करमाळ्यामध्ये पडलेली ठिणगी अख्ख्या महाराष्ट्र आणि देशामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो. या ईव्हीएमच्या बाबतीमध्ये सांगायचं तर लोकशाहीची हत्या करण्याचा हा साधा सरळ सोपा मार्ग भारतीय जनता पार्टीने निवडलेला आहे. मग दोन वर्षापूर्वी शिवसेने शिवसेना फोडली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडली, काँग्रेसचे अशोक चव्हाण फोडले, काँग्रेस फोडायला चाललेले आहेत. दोन वर्ष झाली, दोन वर्षानंतर महानगर दोन वर्षामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. परंतु आजही पोलिसांचा रिपोर्ट राज्य सरकारकडे जातोय त्यांच्याकडे की जर का कधी निवडणुका घेतल्या तर या शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीचा भुईसपाट होते असं सगळे मतदार उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे ठामपणे उभा आहेत. हा पोलिसांचा रिपोर्ट जातोय, त्याच्यामुळे त्यांची निवडणूक घेण्याची हिंमत होत नाही. नाईलाजाने आता लोकसभेची निवडणूक घ्यावी लागते. निवडणूक घ्यावी लागते ती कोणाच्या जीवावर घेतात तर त्या ईव्हीएमच्या जोरावर. आता त्यांनी सांगितलं कोणाचा जीव पोपटाच्यात, पोपटाचा जीव पिंजऱ्यात, पिंजरा पिंजऱ्यात आणि भाजपाचा जीव ईव्हीएम मशीन मध्ये, असा प्रकार झालेला आहे. जीव त्याच्यात अडकलेला आहे. आणि मला खात्री आहे की ठिणगी पडलेली आहे, सामान्य जनतेपर्यंत प्रत्येक जण चाललाय. आता ताईंनी तालुका प्रमुखांनी सांगितलं की ज्या ज्या गावामध्ये त्या ईव्हीएम मशीन टेस्टिंगला येतील त्या ईव्हीएम टेस्टिंग आल्यानंतर त्यांना जाब विचाराने आम्हाला नाही पडत आहे म्हणून त्यांना हाकलून लावा. हे आंदोलन सुरुवात प्रत्येक गावागावामध्ये व्हायला पाहिजे. आणि जर का प्रत्येक गावात सुरू झालं तर निश्चितच याचा आपल्याला फायदा होईल. माझी तुम्हाला विनंती आहे, आंदोलन आहे, सनदशीर मार्गाने केलं जात आहे. या आंदोलनाला सामान्य जनता पाठिंबा देते. सामान्य जनता ज्यावेळेला रस्त्यावरती उतरते त्यावेळेला राज्य सरकारने त्याचा विचार करायला पाहिजे. या भारत देशामध्ये चाललंय काय? या भारत देशामध्ये लोकशाहीची हत्या करण्याचा दररोज प्रकार चाललेला आहे. शिवसेना फोडली, शिवसेनेचं धनुष्यबाण शिंदे गटाला दिलं, नाव शिवसेना शिवसेनेचं नाव शिंदे गटाला दिलं. राष्ट्रवादी फोडली, त्यांचं चिन्ह अजित पवारनं दिलं. त्यांचा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला होता की या आमदार अपात्रते प्रकरणी तुम्ही अध्यक्षांनी निर्णय घ्यावा. त्याच्यासाठी त्यांनी दिलेला निर्णय तो कसा काय तुम्ही ह्या बाबतीमध्ये निर्णय घेता, वेगळा निर्णय दिला, हे सर्वोच्च न्यायालयाचा अपमान नाही का? हा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांनी विचारला. विधानसभा अध्यक्ष कोण? जे राहुल नार्वेकर. त्यांना उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी दोन हजार चौदा मध्ये नऊ मध्ये त्यांना तिकीट दिली होती. एबी फॉर्म वरती उद्धव ठाकरेंची सही होती. या भारत देशातल्या तर सोडूनच द्या, पण पाकिस्तानमध्ये जर का लहान मुलाला विचारलं तर शिवसेना कोणाची, तर बाळासाहेब ठाकरेंची म्हणून लहान मुलगा पण सांगेल. आणि हे म्हणतात आम्हाला माहिती नाही कोणाची शिवसेना, शिंदेना देऊन टाकली आमदार आमदार आमदारांच्या जीवावरती. म्हणून उद्धव साहेब सांगतात की ठीक आहे, चाळीस आमदार गेले जाऊ द्या, पण जे ज्या लोकांनी त्या आमदारांना निवडून दिले ती सामान्य जनता माझ्या बरोबर आहे, मी अजिबात घाबरत नाही, मी लढायला तयार आहे आणि जिंकल्या जिंकून दाखवणार हा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब फिरतायत, आदित्य साहेब फिरतायत. या शेतकऱ्यांचं काय केलंय? शेतकऱ्यांना भाव मिळाला का? हमी भाव नाही मिळत आहे. कर्जमाफी होते का? नाही होते. काय पीक विमा मिळत नाहीये, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. शेतकऱ्या शेतकरी दररोज आत्महत्या करतायत आणि मोदी तिकडे सांगतायत ए भारत देश मेरा परिवार आहे. शेतकरी आत्महत्या करतात तो परिवार नाही का त्यांचा? जे शेतकरी आत्महत्या करतायत ते परिवार नाही का त्यांचा? मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते, त्या भगिनी त्यांचा परिवार नाहीये का? हे प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. हे प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. लोकांनी जागे व्हा, लोकांनी जागे व्हा. गेल्या आठवड्यामध्ये जेव्हा उद्धव साहेबांनी सांगितलं भर सभेमध्ये उस्मानाबादला, धाराशिवला, की या वेळेला दुर्दैवाने दुर्दैवाने मी काय जबाबदारीने शब्द वापरतोय, दुर्दैवाने जर का या केंद्रामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर याच्यानंतर या देशात पुन्हा निवडणुका होणार नाहीत आणि हुकुमशाही सुरू होणार. आपल्याला हुकुमशाही पाहिजे की स्वातंत्र्य पाहिजे? जे स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक अनेकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. या बलिदानावरती स्वातंत्र्य उभं राहिलेलं आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी जी बनवलेली घटना आहे या घटनेचं पालन होत नाही. निवडणूक आयोगाने परवा दिवशी काय काय त्यांच्यावरती दबाव होता, निवडणूक आयोगाने गेल्या आठवड्यामध्ये राजीनामा दिलाय. कोणतं प्रेशर त्यांच्यावरती होतं हे तपासण्याची वेळ आलेली आहे. निवडणूक आयोग जेव्हा उंबरठ्यावरती निवडणूक आहेत लोकसभेच्या, त्याच्या अगोदर चार दिवस निवडणूक आयोगच राजीनामा देतात. काय चाललंय हे प्रत्येक प्रश्न आपण प्रत्येक जण टीव्ही बघतो, वर्तमानपत्र वाचतो आणि या सगळ्यामध्ये आपल्याला समजतंय की राज रोजपणे या भारत देशामध्ये लोकशाहीची हत्या केली जाते. निवडणूक आयोग विकला जातोय. निवडणूक आयोग पण सांगतायत, जसं केंद्र सरकार सांगताय तसंच निवडणूक आयोग आयोग पण सांगताय की धनुष्यबाण शिंदेचा, शिवसेना शिंदेची. हे काय म्हणजे प्रत्येक सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीने विनंती आहे की हे सुरुवात आहे. या सुरुवातीमध्ये तुम्हाला असं वाटेल की आहे ते शिवसेनेवाले करतायत, हे करतायत, हे करतायत, ते करतायत, मी काय करू मी काय करू म्हणण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये सहभागी होऊन प्रत्येकाने जर का याच्यामध्ये सहभागी झालं तर हा लढा यशस्वी व्हायला वेळ लागणार नाही. माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, जोरदार घोषणा द्या, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. अरे आवाज कुणाचा? हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढो, आदित्य साहेब आगे बढो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब ठाकरेंचा.